नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नेवरी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा हा वाईच्या पक्षासोबत आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि पक्ष आले आहेत, मग ते नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व वाईचा पक्षा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या नेवरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या हुकमी एक्का सर्जाला व पक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.